श्री महालक्ष्मी नमः. शारदीय नवरात्राची सुरुवात अशी झाली नाही, जाणून घ्या काय आहे पौराणिक कथा. ह्या वर्षी म्हणजे 2025 मध्ये शारदीय नवरात्र उत्सव हा 22 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत आहे. जाणून घेऊया शारदीय नवरात्राचे महत्त्व काय आहे आणि त्याची पौराणिक कथा काय आहे. शारदीय नवरात्राचे महत्त्व. धार्मिक ग्रंथ आणि पुराणानुसार शारदीय नवरात्र हा भगवती दुर्गाजीची पूजा करण्याचा सर्वोत्तम काळ आहे. नवरात्राच्या पवित्र दिवसांमध्ये दररोज आईच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते, जी तिच्या भक्तांना सुख, शक्ती आणि ज्ञान प्रदान करते. नवरात्राचा प्रत्येक दिवस देवीच्या एका विशेष रूपाला समर्पित असतो आणि प्रत्येक देवी स्वरूपाच्या कृपेने वेगवेगळ्या प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. नवरात्राचा उत्सव हा शक्तीच्या उपासनेचा उत्सव आहे. हे शक्तिपीठ अद्भुत आहे. येथे दर्शन घेतल्याने एक दोन नव्हे तर सात जन्मांच्या पापापासून मुक्ती मिळते. शारदीय नवरात्र उत्सवाची पौराणिक कथा. शास्त्रांमध्ये नवरात्र उत्सव साजरा करण्याच्या दोन पौराणिक कथा आहेत. पहिल्या पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाचा एक राक्षस होता, जो ब्रह्माजींचा एक महान भक्त होता. त्याने आपल्या तपश्चर्येने ब्रह्माजींना प्रसन्न केले आणि वरदान मिळवले. वरदानात कोणतेही देव, राक्षस किंवा पृथ्वीवरील कोणताही मानव त्याला मारू शकला नाही. वरदान मिळताच तो खूप निर्दयी झाला आणि तिन्ही लोकांवर दहशत करू लागला. त्याच्या दहशतीमुळे त्रस्त होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यासह देवदेवतांनी माता शक्तीच्या रूपात दुर्गाला जन्म दिला. माता दुर्गा आणि महिषासूर यांच्यात 9 दिवस भयंकर युद्ध झाले आणि 10व्या दिवशी माता दुर्गेने महिषासुराचा वध केला. हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. दुसऱ्या पौराणिक कथेनुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी आणि रावणाशी युद्धात विजय मिळवण्यासाठी शक्तीची देवी भगवतीची पूजा केली होती. त्याने रामेश्वरमध्ये 9 दिवस आईची पूजा केली. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन आईने श्रीरामांना लंका जिंकण्याचा आशीर्वाद दिला. 10व्या दिवशी भगवान रामाने युद्धात लंकेचा राजा रावणाचा पराभव केला आणि त्याला मारले आणि लंका जिंकली. या दिवसाला विजयादशमी म्हणतात. या विशाल पर्वताची एक अद्भुत कथा आहे. जाणून घ्या तो कोणाची वाट पाहत आहे हे जाणून घ्या. नवरात्रीत आईच्या या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या भगवतीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची, तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा, पाचव्या दिवशी देवी स्कंदमाता, सहाव्या दिवशी देवी कात्यायनी, सातव्या दिवशी देवी कालरात्री, आठव्या दिवशी देवी महागौरी आणि नवव्या दिवशी म्हणजेच शेवटच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी विधीनुसार घटस्थापना केली जाते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.